हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला सोयाबीन मसाले भात कसा करायचा ते दाखवणार आहे. तर यासाठी मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये शिजायला टाकलेले आहे. ते आपण पाच मिनिट छान शिजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी एका कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. ते तेल छान छान गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे, मोहरी, तेजपत्ता टाकायचा आहे. तेजपत्ता पत्ता टाकल्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी कांदा टाकायचा आहे. कांदा मी इथे उभा चिरलेला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत मी इथे. ते आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. थोडेसे टोमॅटो टाकलेले आहेत बारीक चिरलेले. त्याच्यानंतर जे मी शिजवलेले सोयाबीन आहे त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे व तेही त्यामध्ये मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. अशा प्रकारे मी इथे अर्धा चमचा धने पावडरही घेतलेला आहे. मसाला छान परतून घेण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला छान परतलाही जाईल. अशा प्रकारे मी यामध्ये बारीक चिरलेला पुदिना व बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आपलं हे मसाले छान परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये तांदूळ टाकत आहे. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तेही आपण ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तीन चार शिट्ट्या झाल्यानंतर आपला हा सोयाबीन मसाले भात तयार आहे.